असंही मरायचं आहे, तसंही मरायचं आहे, तर कुत्र्यासारखं जीणं जगण्यापेक्षा किंवा कुत्र्यासारखं मरण्यापेक्षा स्वाभिमानानं ताठ मानेनं माझ्या धर्मवीर संभाजी राजांसारखं मरा, तर आपल्या जीवनाला फायदा आहे, तर आपल्या जीवनाचं सार्थक होणार आहे. कारण का त्यांनी धर्म शिकविला. आणि आज जेवढ्या स्त्रिया बसलेल्या आहे ना, आपण म्हणतो मी पतिव्रता, मी पतिव्रत्या, का तो देखील आपला धर्म आहे. आणि आपण किती आपल्या धर्माचं पालन करत आहोत. अहो, देशावरती सैनिक तो नोकरी नाही करत, तो कर्तव्य पार पडत असतो, तो देखील आपला धर्म पार पडत असतो. आणि मला आज अभिमान आहे की या बिल्डिंग मध्ये मी मला माहिती आहे, ऐकलं आहे की अनेक माजी सैनिक इथे राहतात. कोण माजी सैनिक? कोण? जे आई बापानं मुलाला जन्म द्यावं, वीस पंचवीस वर्ष लहानाचं मोठं करावं आणि देशाच्या सेवेला सोडून द्यावं. कोण आई बाप? अहो, आजकालच्या बापाला वाटतं आपल्या मुलानं मोठं व्हावं, घरची जबाबदारी पार पाडावी, मी रिटायर व्हावं आणि सगळा घराचा बोजा त्या मुलाच्या खांद्यावरती द्यावा. परंतु जो आई बाप आपल्या मुलाला अठरा ते एकोणावीसाव्या वर्षी देशाच्या सेवेसाठी पाठवतो, आणि त्या आईबापांना माहिती असतं, हो माहिती असतं त्या आईबापांना केव्हा माझ्या मुलाच्या छातीत शेवटची गोळी लागेल आणि केव्हा माझा मुलगा देशासाठी प्राण अर्पण करेल. बघा, सतरा अठरा वर्षाचा मुलगा पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, पळ पळ पळत असतो, धाव धाव धावत असतो. आणि त्याच वयातील दुसरी मुलं बघावं, आयुष करत असतात, फिरत असतात, काय करत असतात. पण अनेक अशी मुलं की देशासाठी लढत असतात. सकाळी पहाटे तीन वाजता उठतात, धाव धाव धावतात. का? मला देशासाठी लढायचं आहे, या भारत मातेची सेवा करायची आहे. आणि एवढं असूनही जेव्हा तो देशासाठी लढायला जातो तेव्हा आई बापांनी ठरवलेलं असतं तो आपल्या घरची जबाबदारी पार पडू शकणार नाही, तो फक्त माझाच मुलगा नाही तर या भारत देशाचा मुलगा आहे. बघा त्या जवानाकडे एकदा बघा, तो एकदा आर्मीमध्ये म्हणा, भारत देशाच्या सैनिकेमध्ये जर भरती झाला ना तर तो पाहुण्यासारखा आपल्या घरी येत असतो. वर्षातील दोन महिने, जास्तीत जास्त तीन महिने तो पाहुणाच असतो आपल्या घरी. जसं मुलीनं लग्न करून जावं आणि सासरच हे आपलं घर मानावं आणि माहेरी फक्त दोन दिवसासाठी जावं ना, तसा तो माझा देशावरच्या सीमेवरचा सैनिक दोन महिन्यासाठी वर्षातील घरी पाहुण्यासारखा येत असतो. हो, त्या आई वडिलांनी हाडाचं काड केलं नसतं. भाऊ भावासाठी राहत नाही. खरं सांगेल, अशा ज्या ज्या आई वडिलांनी आपला मुलगा भारत देशाच्या सैनिकामध्येच नव्हे तर पोलीस भरतीत असेल, सैनिकात असेल, सामाजिक कार्यासाठी बहाल केला असेल ना, तर सलाम आहे त्या आई वडिलांना. कारण हृदयाचा तुकडा सहजासहजी कोणीच देत नाही. आजकाल बघा, आणि त्यांना माहिती असतं, एक तर आपला मुलगा परत येणार, नाहीतर ह्या तिरंग्यामध्ये गफन करून येणार, हे माहिती असताना देखील तो करत असतात. आणि बघा, बापाला वाटत असतं आपल्या मुलाच्या खांद्यावर जबाबदारी द्यावा. त्याला माहिती असतं आपला मुलगा येईल नाही येईल, देशाच्या सेवासाठी करतो, तरी गावामध्ये समाजामध्ये छाती फुगवून ताट मानेने जगत असतो आणि सांगत असतो बरं का, माझा मुलगा सैनिक मध्ये आहे, माझा मुलगा आर्मी मध्ये आहे, ताट मानेनं सांगत असतो. खरं तर त्या आई बापांना सलाम केला पाहिजे की जे आई बाप कित्येक वर्ष आपल्या मुलाचं तोंडही बघू शकत नाही. कुणासाठी? आपण स्वतंत्रपणे इथं राहू शकतो, बोलू शकतो, पण जो मुलगा देशासाठी लढायला गेलेला आहे ना, ते आई आणि बाप त्या मुलाला कित्येक दिवस त्या बाळाचं तोंडही पाहत नाही. सैनिकासाठी लढत असतो, ऊन असतं, वारा असतो, पाणी असतो. आणि जो भाऊ, तो भाऊ भावासाठी राहिलेलाच नसतो. तो भावाच्या घरी येतो, येतो तो भावाच्या घरी, पण पाहुण्यासारखा राहतो. भाऊ आर्मीमध्ये असतो, पण छाती मात्र त्या भावाची फुगत असते. का? माझा भाऊ सैनिक मध्ये आहे, माझा भाऊ आर्मी मध्ये आहे. तो त्या भावाला पाहुणा झालेला असतो. बहीण जेव्हा माहेरी जाते ना, तेव्हा तिला तिचा भाऊ नाही दिसत, नाही दिसत. तिला वाटतं रक्षाबंधन असते, दिवाळी असते, तिच्या माहेरी गेल्यावरती तिला तिचा भाऊ नाही दिसत. पण जेव्हा भाऊ परत येत असतो सुट्टीवरती, तेव्हा तो बहिणीला भेटल्याशिवाय कधीच जात नाही. असा माझा सैनिक असतो. जिला माहिती असतं आपला मुलगा, आपला नवरा वर्षातून दोनच महिने घरी येणार आहे, तरी देखील ती स्त्री त्या सैनिकाशी लग्न करते. आणि ते दोन महिन्यावर सुट्टीवर आलेल्या आपल्या नवऱ्याचे दोन महिने कधी संपतात ना, त्या बायकोला देखील कळत नाही. तरी देखील ती त्याच्यासाठी त्याग करते. ती पतिव्रतेच्या धर्माचं पालन करत असते.
आणि मला इथे बसलेल्या माजी सैनिक असतील, त्यांच्या बायका असतील किंवा आजही तुमची मुलं जर सैनिकामध्ये गेले असतील, आर्मीमध्ये दाखल झाले असतील, जर पुरुष पोलीस भरतीत जर दाखल झाले असेल तर अजिबात घाबरू नका, तहाट मानेनं जगा. आपण एका सैनिकाची पत्नी आहोत, आपण एका पोलिसाची पत्नी आहोत. जरी तो तिरंगामध्ये दफन झाला तरी त्याचे संस्कार आपल्या पाठीमागे असतात. अजिबात घाबरू नका, तहाट मानेने जगा, समाजामध्ये त्याच्या जागेवरती उभे राहा, परंतु डगमगून जाऊ नका, वाईट विचार मनामध्ये आणू नका आणि आत्महत्येचा तर कधीच विचार डोक्यामध्ये आणू नका. येऊ द्या कितीही संकटे येऊ द्या, त्या संकटाच्या छाताडावरती पाय ठेवून उभे राहा आणि स्वतःला सिद्ध करा. कारण तुम्ही एका शूरवीराची पत्नी आहात, तुम्ही एका जवानाची पत्नी आहात, एका जवानाची आई आहात, एका जवानाची बहीण आहात, एका जवानाचा भाऊ आहात. जर आपला भाऊ जर देशासाठी लढतो आहे, आपला जर बाप जर देशासाठी लढतो आहे, आपला जर नवरा देशासाठी लढत आहे, तर आपण घरासाठी लढू शकत नाही का? आपण समाजासाठी लढू शकत नाही का? तर अभिमान असला पाहिजे, आपला नवरा देशाच्या सेवेसाठी काम करतोय. रस्त्यावरती उभा असलेला पोलीस बघा, अभिमान असला पाहिजे. घाबरून जाऊ नका आणि कधीच निगेटिव्ह विचार मनात आणू नका, नेहमी सकारात्मक विचार ठेवा. श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, हे दुःखाचेही दिवस निघून जातील आणि सुखाचेही दिवस येतील. प्रत्येक डोंगराच्या पाठीमागे दरी असते आणि दरीच्या पाठीमागे डोंगर असतोच की नाही हो? ज्या आईबापांनी कष्ट करून लहानाचं मोठं केलं, आपलं लग्न करून दिलं, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि तरीही आपण डगमगतो, तरीही आपण निगेटिव्ह विचार मनात असतो. ज्यांच्या जे जे मुलांचे आई वडील बघा, ज्यांचा बाप सैनिकमध्ये आर्मीमध्ये काम करतो, आईचं झालं, बापाचं झालं, भावाचं झालं, बहिणीचं झालं, पण छोटे छोटे मुलं असतात हो, त्यांना माहिती नसतं. मोबाईलवरती फोटोमध्ये आपला बाप खाकी ड्रेसमध्ये आहे हे बघत असतात आणि स्वप्न पाहत असतात, मी देखील माझ्या बापासारखाच होणार आहे. त्याने कधी बापाला बघितलेलं नसतं, फक्त फोटो बघत असतात. मग त्या बाळाला धीर देण्याचं काम कोणी करायचं असतं? माझ्या माय माऊल्यांनी करायचं असतं. त्याची मुलगी असते, तिला अभिमान असतो, माझा बाप आर्मीमध्ये आहे, माझा बाप सैनिकामध्ये आहे.
म्हणून ज्यांचे ज्यांचे नवरे देशाच्या सेवेसाठी असेल, ज्यांचे ज्यांचे भाऊ देशाच्या सेवेसाठी असतील, ज्यांचे ज्यांचे व्यक्ती घरातील कोणताही व्यक्ती असू द्या, अभिमान बाळगा, त्यांच्याबद्दल अभिमान बाळगा, त्यांचं पूजन करा, त्यांना तहाट मानेनं जगू द्या. आणि आपण त्यांचे कोणीतरी लागतो म्हणून देखील डगमगू नका. नेहमी लक्षात ठेवा, कारण ते तिथे लढतायत ना, ते तिथे देशाची सेवा करतायत ना, ते शत्रूशी दोन हात करतायत ना, म्हणून आपण इथे चांगले राहतोय, म्हणून आपण आनंदात जगतोय, म्हणून असे कार्यक्रम ऐकायला मिळतायत. नाहीतर नसते मिळाले हो. कोरोना होऊन गेला, बघा ना तुम्ही, थैलीच्या थैली पडले, पैशाच्या पैसे पडले, वाचवलं कोणी? कोणी नाही येत. स्वतःच कर्म फक्त येत असत. म्हणून ह्या जीवनात आले ना तर कर्म चांगले करा, सकारात्मक विचार ठेवा आणि संकटांवरती उभे राहायला शिका. तुम्हाला सांगून झालं, या महापुरुषांचं महात्म्य सांगायचं कारण एकच होतं की आपल्या मुलांना घडवा, संस्कार घडवा आणि मुलांना मोठं करा. तुमच्या समोर संभाजी राजांचं धर्मवीर संभाजी राजांचं सांगण्याचं कारण हे एकच होतं की आपला धर्म टिकला पाहिजे. जगतो तर कोणी, पण मरता कसं आलं पाहिजे हे शिकवलं, धर्म शिकवलं. आणि तुम्हाला मी सैनिकाचा धर्म सांगितला. ऊन, वारा, पाऊस तो काहीच पाहत नाही, पोटाला ताण पाडतो, थंडीमध्ये बर्फामध्ये फक्त तोंड उघडं असतं आणि डोळे उघडे असतो. त्याला आई, वडील, बहीण, भाऊ, महिला, महिना, दोन दोन महिने त्यांच्याशी बोलायला भेटत नाही, तरी त्या बर्फामध्ये काम करत असतो, देशाचं संरक्षण करत असतो. अशा फौजी बांधवांना Archana Aherचा मनापासून सॅल्यूट असतो. आणि हाच धर्म आपल्याला पाळायचा आहे. म्हणून आजचा दिवस हा धर्माचा दिवस होता. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, पत्नीचा धर्म वेगळा, पतीचा धर्म वेगळा. आज आपण काय केलं? फक्त सकाळी उठलो, नटलो, थटलो, मेकअप केला, भारी भारी साड्या घातल्या आणि वडाच्या झाडाला जाऊन काय केलं? धागा गुंडाळला आणि हाच पती परमेश्वर मला सात जन्म दे किंवा माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे ही मागणी केली. पण आपण खरंच पातिव्रत्याचा धर्म पाळतो का?